नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहुरी पाचशे ते चार हजार सहाशे, सरासरी दोन हजार पाचशे पन्नास रुपये. दौंड केडगाव सातशे ते पाच हजार, सरासरी चार हजार तीनशे रुपये. शिरूर पाचशे ते पाच हजार शंभर, सरासरी चार हजार रुपये. जुन्नर आळेफाटा तीन हजार शंभर ते पाच हजार दहा, सरासरी चार हजार पाचशे रुपये. कोपरगाव दोन हजार शंभर ते चार हजार तीनशे नव्वद, सरासरी चार हजार शंभर रुपये. पुणे दोन हजार दोनशे ते चार हजार सहाशे, सरासरी तीन हजार चारशे रुपये. लासलगाव निफाड दोन हजार पाचशे ते चार हजार तीनशे पन्नास, सरासरी चार हजार दोनशे पन्नास रुपये. जुन्नर ओतूर दोन हजार ते पाच हजार एकशे दहा, सरासरी चार हजार तीनशे रुपये. पारनेर एक हजार पाचशे ते पाच हजार, सरासरी तीन हजार नऊशे पन्नास रुपये. राहता एक हजार दोनशे ते चार हजार आठशे, सरासरी चार हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.